Yavatmal Washim मधून आता इथल्या उमेदवारीवरून गोंधळाची स्थिती निर्माण झाली. Shivsena Shinde गटाकडून हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारीबाबत सांगितलं गेलं असलं तरी राजश्री पाटील यांनी पक्षश्रेष्ठींना अजूनही होकार दिला नाहीये. कुटुंबात एकत्रित बसून चर्चा करून काय ते ठरवू असं हेमंत पाटील यांनी सांगितलंय. त्यामुळे शिवसेनेची उमेदवार शोधताना त्या ठिकाणी चांगलीच दमछाक होत असल्याचं चित्र आहे. त्यातच उमेदवारी कापल्या गेल्यानं खासदार भावना गवळी समर्थक रस्त्यावर उतरलेत. आम्हाला अनोळखी आयात उमेदवार नको अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याला काही तासच शिल्लक आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अर्ज भरण्यासाठी यवतमाळला येत आहेत. अशात उमेदवारीचा तिढा सुटता सुटत नाहीये. त्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे.
अ, माझ्या अ, पत्नीसाठी त्यांनी अ, सांगितलेलं आहे की यवतमाळमधनं अ, उभं करण्याच्या संदर्भामध्ये, पण या संदर्भात आम्ही अ, परिवार अजून एकत्र बसलेलो नाही. मी आताच आलेलो आहे. आपल्याला माहीत आहे की काल रात्री तीन वाजेपर्यंत सगळे कार्यकर्ते मतदारसंघातील वर्षावरती होते. कार्यकर्त्यांचा आक्रोश आहे, नाराजी आहे, हे सगळं समजावणं मिटवणं हे चालू आहे. आणि मी आता माझ्या अ, घरी जे आहे, वडील, बहीण, अ, पत्नी हे सगळ्यांबरोबर एकत्रित बसून निर्णय घेणार आहे.